कायद्यानं परवानगी असलेल्या प्लास्टिकची विक्री करण्यास हरकत नाही, पण एकल वापर प्लास्टिक विक्री करणाऱ्या व्यापाऱ्यांवर कारवाई केली जाईल, असा इशारा महापालिका उपायुक्त परितोष कंकाळ यांनी दिला. Kolhapur चेंबर ऑफ कॉमर्सच्या पुढाकारातून प्लास्टिक बंदीबाबत घेतलेल्या कार्यशाळेत ते बोलत होते. प्लास्टिकच्या अतिवापरामुळे पर्यावरणाला धोका निर्माण झालाय. प्लास्टिक वापराबाबतची नियमावली आणि एकल वापर प्लास्टिक बंदी या विषयावर Kolhapur चेंबर ऑफ कॉमर्स, महापालिका आणि प्रदूषण नियंत्रण मंडळ यांच्या वतीनं कार्यशाळा घेण्यात आली. या कार्यशाळेला महापालिकेचे उपायुक्त परितोष कंकाळ, सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील, पर्यावरण तज्ज्ञ उदय गायकवाड, भरत ओसवाल, वैभव सावर्डेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. 51 मायक्रॉनच्या वरील प्लास्टिक विक्री करणाऱ्या व्यापाऱ्यांवर कारवाई होऊ नये, अशी मागणी चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष संजय शेटे यांनी केली. अनेक कॉर्पोरेट, बेकरी व्यावसायिक कमी जाडीचं प्लास्टिक वापरतात, मग स्थानिक व्यापाऱ्यांवरच कारवाई का, अशी विचारणा शेटे यांनी केली. आजही कित्येक फळं किंवा भाजी विक्रेते सर्रास 51 मायक्रॉनच्या आतील प्लास्टिकच्या कॅरीबॅग वापरतात, त्यांच्यावर कोणतीही कारवाई होत नाही, असंही शेट्टे यांनी सांगितलं. Kolhapur शहरात दररोज 280 टन कचरा जमा होतो. त्यातील 140 टन कचरा केवळ प्लास्टिकचा असतो. प्लास्टिक वापरामुळे अनेक आजार होतात, हे शास्त्रीयदृष्ट्या सिद्ध झाल्याचं कंकाळ यांनी सांगितलं. कायद्यानं बंदी असलेल्या 51 मायक्रॉन खालील प्लास्टिकला हद्दपार करूया. द्रोण, पत्रावळी, प्लास्टिक चमचे, थर्माकॉल, स्ट्रॉ यावर पूर्ण बंदी असून त्याचा वापर किंवा विक्री केल्यास कायदेशीर कारवाई होणारच, असंही कंकाळ यांनी सांगितलं. प्लास्टिक कचऱ्याची समस्या रोखण्यासाठी व्यापाऱ्यांनी एकल वापर प्लास्टिक विक्री करू नये आणि नागरिकांनी सुद्धा प्लास्टिकच्या पिशव्या मागू नयेत, असं उदय गायकवाड यांनी सांगितलं. चहा पिण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या पेपर कपमध्ये सुद्धा प्लास्टिकचं आवरण असतं. त्यामध्ये गरम चहा ओतल्यानंतर आरोग्याला धोका निर्माण होतोय. तसंच या कपांचा कचरा पडून राहिल्यानं गटारी चोकअप होण्याचं प्रमाण वाढलंय, असंही उदय गायकवाड यांनी नमूद केलं. यावेळी विद्यानंद मुंडे, संपत पाटील, अनिल धडाम, अविनाश नासीपुडे, राहुल नष्टे आणि प्लास्टिक विक्रेते उपस्थित होते.